जेव्हा कोणीतरी रडते तेव्हा डोळ्यातून अश्रू ओघळताना दिसतात. हे का घडते हे आपणास ठाऊक आहे काय? रंगमंचावरील पडद्यासारखी आपल्या डोळ्यांची उघडझाप आपण करतो. ही हालचाल स्नायूमुळे घडते. पापण्यांची हालचाल इतकी जलद असते की तिच्यामुळे आपल्या दृष्टीत अडचण येत नाही. डोळ्यांची उघडझाप ही एक अनैच्छिक प्रक्रिया आहे. ही दर 6 सेकंदाला संपूर्ण आयुष्यभर घडून येत असते. प्रत्येक डोळ्यात डोळ्यांच्या बाहेरील कोपऱ्यात एक अश्रुग्रंथी असते, जिला आपण tear ग्लँड्स म्हणतो. तिथे नलिका असतात. त्या पापण्यांच्या वर अश्रू वाहून नेतात आणि तिथून दुसऱ्या नलिकांना ते बाहेर येतात. दरवेळी आपण डोळ्यांची उघडझाप करताना अश्रुग्रंथींच्या नलिकांच्या तोंडातून थोडा द्रव बाहेर येतो. त्यामुळे डोळे ओलसर राहतात आणि कोरडे होण्यास प्रतिबंध होतो. परंतु आपण जेव्हा रडतो तेव्हा अधिक द्रव्य बाहेर येतो आणि हा द्रव्य म्हणजेच अश्रू होय. ही एक प्रतिक्षिप्त क्रिया आहे. काही वेळा आपण खूप हसलो तरी अश्रू बाहेर येतात. याचे कारण जेव्हा आपण हसतो त्यावेळेला स्नायू अश्रुग्रंथींना आवळतात, त्यामुळे अश्रू ओघळण्यास प्रारंभ होतो. आपण कांदे चिरताना आपल्या डोळ्यातून अश्रू येतात. खरे पाहता कांद्यामध्ये उडून जाणारा अमोनिया हा पदार्थ बाहेर पडतो आणि तो आपल्या डोळ्यांशी पोचताच क्षोभापासून रक्षण व्हावे म्हणून अश्रू निर्माण होतात. अश्रू हा क्षोभक पदार्थ धुवून टाकतात. ही गोष्ट धुरामुळेही घडून येते. एखाद्या दुःखाच्या वार्तेमुळे, प्रतिक्षिप्त क्रियेमुळे सुद्धा अश्रू निर्माण होतात. आपल्या भावना व्यक्त करण्यास जेव्हा आपल्याजवळ शब्द नसतात वा शब्द फुटत नाहीत तेव्हा साधारणपणे असे घडत असते.